नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पावसाळ्यात पालेभाज्या का टाळाव्यात, वांगी आणि मशरूममध्ये सुद्धा असू शकतात जंतू आणि कोणत्या दहा भाज्या पावसाळ्यात खाऊ नयेत. हवामानातील कोणताही बदल म्हणजे तापमान झपाट्याने बदलते. हवामानासोबत आपल्या शरीरालाही बदलाची गरज असते, परंतु शरीराला हवामानाशी जुळवून घेण्यास वेळ लागतो. अशा परिस्थितीत रोगांशी लढण्यासाठी मजबूत प्रतिकारशक्ती असणे महत्त्वाचे आहे. यामध्ये सर्वात मोठी भूमिका असते ती आपली जीवनशैली आणि खाण्याच्या सवयी. यामुळे पावसाळ्यात आहाराची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. अशा अनेक भाज्या आहेत ज्या पावसाळ्यात तुमचे आरोग्य बिघडवू शकतात. वास्तविक भाज्यांमधील ओलाव्यामुळे जीवाणू आणि परजीवी सहज वाढू शकतात. त्यामुळे पावसाळ्यात भाज्या निवडताना काळजी घ्यायला हवी. त्यामुळे या लेखामध्ये मी आज तुम्हाला आपण पावसाळ्यात आहारात कोणते बदल करावेत याची माहिती सांगणार आहे. कोणत्या भाज्या टाळल्या पाहिजेत, पावसाळ्यात कोणत्या भाज्या रोगप्रतिकारक शक्ती म्हणून मजबूत होऊ शकतात त्याविषयी. एक, पावसाळ्यात हिरव्या पालेभाज्या का खाऊ नयेत? हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर पोषक तत्व असतात जे शरीराला तंदुरुस्त ठेवण्यासाठी आवश्यक पोषण पुरवतात, परंतु पावसाळ्यात ते टाळणे चांगले. वास्तविक या ऋतूत कीटक आणि जीवाणूंची प्रजनन क्षमता वाढलेली असते. तसेच पावसामुळे पालेभाज्यांना अनेक दिवस सूर्यप्रकाशही मिळत नाही. तीव्र सूर्यप्रकाश आणि उष्णतेमुळे पानांवर जीवाणूंची वाढ होत नसते, परंतु पावसाळ्यात सूर्यप्रकाश आणि हवेतील आर्द्रता नसल्यामुळे पानांवर जीवाणूंचा प्रादुर्भाव जास्त दाट होण्याची शक्यता असते. हे जीवाणू इतके लहान असतात की ते डोळ्यांना दिसत नाहीत. अशा परिस्थितीत पालेभाज्या नीट धुतल्या नाहीत तर संसर्गजन्य रोग होण्याचा धोका वाढतो. दोन, पावसाळ्यात मुळ्यांच्या भाज्या का खाऊ नयेत? मुळा, गाजर आणि सलगमसारख्या भाज्या जमिनीखाली उगवल्या जातात. त्यामुळे जमिनीत असलेल्या जीवाणूंमुळे ते दूषित होण्याचा धोका असतो. पावसाळ्यात हा धोका अनेक पटीने वाढतो, कारण पावसामुळे जमिनीतील आर्द्रता वाढते. पावसाळ्यात बॅक्टेरिया अधिक वाढतात, त्यामुळे पोटासंबंधी समस्या उद्भवू शकतात. त्याची लक्षणे जुलाब, उलट्या आणि पोटदुखीच्या स्वरूपात दिसून येतात. तीन, पावसाळ्यात वांगी का खाऊ नयेत? जांभळा हा रासायनिक संयुगांचा समूह आहे ज्याला अल्कलॉइड्स म्हणतात. ही विषारी रसायने आहेत जी वांग्यासारख्या सर्व भाज्यांमध्ये कीटक आणि कीटकांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी विकसित केली जातात. पावसाळ्यात किडींचा प्रादुर्भाव जास्त असतो. अशा स्थितीत वांगी बुरशीजन्य असण्याचा धोका निर्माण होतो. या ऋतूत वांग्याचे सेवन केल्यास त्वचेची ॲलर्जी होऊ शकते. याचा अर्थ त्वचेवर अंगावर उठणाऱ्या पित्ताच्या गाठी, खाज किंवा पुरळ असू शकते. चार, पावसाळ्यात होणारे आजार टाळण्यासाठी या भाज्या खाऊ नयेत.
पालक, सिमला मिरची, फुलकोबी, कोबी, मुळा, गाजर, बीटरूट, वांगी आणि मशरूम. पाच. आता पाहूया पावसाळ्यात कोणत्या भाज्या खाव्यात. पावसाळ्यात जलजन्य आजारांचा धोका जास्त असतो, त्यामुळे अँटीऑक्सिडंट, मिनरल्स, विटॅमिन्स आणि फायबरने समृद्ध असलेल्या भाज्यांचा जास्त समावेश करायचा असतो. यासाठी तुम्ही आहारात कारले आणि पडवळ या भाज्यांचा समावेश करू शकता, कारण कारल्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. याशिवाय पचनक्रिया सुधारून पोटाशी संबंधित अनेक समस्यांपासून आराम मिळतो. पडवळ. पडवळ हे दाहक विरोधी गुणधर्माने परिपूर्ण आहे. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासोबतच ते बॅक्टेरियाच्या संसर्गापासून संरक्षण करते. तसेच तोंडले, ढेमसे म्हणजे टिंडा, भेंडी, दोडका या सर्व भाज्या पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. सहा. पावसाळ्यात स्वयंपाक करताना कोणती खबरदारी घ्यावी? पावसाळ्यात भाजीपाला बनवताना काही खबरदारी घ्यायला हवी, जसे या हंगामात कच्च्या भाज्या खाणे टाळावे, कारण त्यात बॅक्टेरिया असू शकतात. काकडी आणि काकडीची कोशिंबीर देखील खाऊ नये, कारण त्यात डोळ्याला न दिसणारे बॅक्टेरिया असू शकतात. शिजवण्यापूर्वी भाज्या गरम पाण्यात थोडे मीठ घालून दहा ते पंधरा मिनिटे भिजवून ठेवा. यामुळे भाज्यांवरील बॅक्टेरिया नष्ट होतात. यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि मगच शिजवा. बुरशीचा धोका टाळण्यासाठी भाज्या स्वच्छ आणि कोरड्या जागी साठवा. चाकू, कटिंग बोर्ड आणि इतर भांडी व्यवस्थित स्वच्छ करा, त्यानंतरच त्याचा स्वयंपाकघरात वापर करा. यासोबतच सतत भरपूर पाणी पीत राहा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.